स्टँडअप कॉमेडियन kunal kamraचा महाराष्ट्राच्या राजकारणावरील व्हिडिओ वादात सापडला आहे. सदरील व्हिडिओमध्ये कुणालने उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे नाव न घेता त्यांची खिल्ली उडवली आहे. रविवारी व्हिडिओ समोर आल्यानंतर शिंदे गटातील शिवसेना कार्यकर्ते संतप्त झाले. रविवारी रात्री उशिरा मोठ्या संख्येने समर्थक मुंबईतील kunal kamra यांच्या कार्यालयात पोहोचले. अर्थात हा व्हिडिओ याच ठिकाणी शूट झाल्याचे शिवसेना समर्थक सांगत आहेत. शिवसेना समर्थकांनी या स्टुडिओची तोडफोड केली आहे. तसेच त्यानंतर ते तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले होते. kunal kamraला तात्काळ अटक करावी अशी त्यांनी मागणी केली आहे. कुणालने आपल्या गाण्याच्या माध्यमातून eknath shinde यांनी जे बंड केले त्यावर भाष्य केले आहे. अर्थात या गाण्याच्या माध्यमातून eknath shinde यांची खिल्ली उडवल्याचे सांगितले जात आहे. परंतु प्रत्यक्षात मात्र kunal kamraने eknath shinde यांचे नावही घेतलेले नाही. कुणालने केलेल्या गाण्याची सुरुवात ठाणे की रिक्षा,चेहरे पे दाढी, आंखों पे चष्मा अशी आहे. यावर प्रतिक्रिया देत असताना महाराष्ट्रातील राजकारण ढवळून निघाले आहे. शिंदे गटाचे प्रवक्ते कृष्णा हेडगे यांनी म्हटले आहे, मुंबई पोलिसांनी तात्काळ kunal kamraला अटक करावी. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांबद्दल अशा प्रकारचे शब्द सहन केले जाणार नाहीत. आम्ही त्याला शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ. sanjay raut यांनी मात्र kunal kamra यांचे जोरदार समर्थन केले आहे. kunal kamra हे एक प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन असून त्याला महाराष्ट्रातील वर ज्यावेळेस त्यांनी गाणं लिहिलं त्यावेळेस मात्र eknath shinde यांची टोळी ही त्या ठिकाणी अस्वस्थ झाल्याचे सांगितले आहे. त्याच्या लोकांनी कामराचा स्टुडिओ उद्ध्वस्त केला आहे. देवेंद्रजी, तुम्ही एक कमकुवत गृहमंत्री आहात असंही sanjay raut म्हणाले आहेत. शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी kunal kamra तुला केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात प्रवास करू देणार नाही असंही म्हटलं आहे. sanjay raut यांच्याकडून पैसे घेतल्यानंतर तू eknath shinde यांच्यावर भाष्य करत आहेस. अर्थात आम्ही बाळ ठाकरे यांचे शिवसैनिक आहोत. जर आम्ही तुमच्या मागे लागलो तर तुम्हाला भारतात देखील राहावं लागणार नाही, भारताच्या बाहेर त्या ठिकाणी पळून जावं लागेल असंही त्यांनी म्हटलं आहे. सदरील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर kunal kamra याला काही लोकांनी, काही शिवसैनिकांनी त्या ठिकाणी शिवीगाळ केल्याचे त्या ठिकाणी समोर आले आहे. व्हायरल झालेल्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये kunal kamraला शिवसेना समर्थक शिव्या घालताना बघायला मिळत आहे. तर त्यावेळी उत्तर देत असताना कुणाल यांनी आपण तामिळनाडूमध्ये आहोत, त्या ठिकाणी या असंही सांगितलं आहे. शिवाय kunal kamra याने आपल्याला घटनेने अधिकार दिले असून अशा प्रकारचे वक्तव्य गुन्हा नसल्याचे सांगितले जाते. याविषयीची तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या insight marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.